तर हे आहे माझी बॉटल आणि गोळ्या. हे माझं एवढंच आहे, बरं झालं थोडं कमी आहे. आणि हे तनूचं, तनूचं तर खूपच, तनूने एक बॉटल तरी घेती ती कशी पण, पण एवढी म्हटली की अरे बापरे खूपच कंटाळा तिला औषध घ्यायचं, काही करणार. तर हे आहे तनूचं, माझं औषध घेते. तर हाय सर्वांना परत एकदा. तर आज आहे रविवार, तनूला शाळेला सुट्टी. तर तनू खूप परेशान करते औषध घ्यायला. तिला माहिती का मांडीवर घेऊन आणि तिचं मुंडकं असं खाली दाबावं लागतं आणि तिच्या हात पण पाय पण असे दाबावं लागते. तरी पण औषध नाही घेत ती, एकाला ऐकत नाही, दोघं जण लागतात तिला औषध द्यायला. पण आज आज घेतला थोडासा बरा औषध. तिला माहिती मग मम्मी काय करते,
मारती.
फटके देते मग चांगले आहे ना.
हा,
आणि तिला करायचं आहे ड्रेस चेंज.
तर याचा ड्रेस आहे ना, तर याच्या मोठ्या पप्पानी मोठ्या मम्मीनं.
कोण आणलेला आहे का तुला ड्रेस? हो. तर खूप कंटाळा येतोय आता, व्हिडिओ पण बनवावं वाटत नाही काय नाही खूप.
या पा याच्या सोबत एका अजून एक एका ही पॅन्ट आहे.
हो
ही याच्यावर एक परी अशी अशी आहे ना, ही कुठं कार्यक्रमला बी चालते.
खूप छान पॅन्ट आहे ग, खूप छान पॅन्ट आहे, मस्त.
आणि या पाय यांना ते चमके बी नसते लगे.
वाव. ते बोलत नाही का सो ब्युटिफुल, आज पुढं असं बोलते की ते असं नाही बोलत येडाबाई.
मम्मी मी कपडे चेंज करून येऊ हे.
हो.
थांब, मी आत्ता करून आते दोन मिनिटात.
तर मी आज थोडेसे व्हिडिओ बनवलेले, कारण की आज थोडी तब्येत बरी आहे पहिल्यापेक्षा, नाहीतर दोन तीन दिवस झालं सारखं. तर तिचे पप्पा आहे ना कालपासून गेलेले ड्युटीला, डबल ड्युटी आहे, तर मग ते घरी नाही आले आज. आम्ही दोघ्याच जणी काय सगळं बोर होतो मग, चालतं थोडासा टाइमपास काही पण. ती थोडा अभ्यास करती, थोडा अभ्यास घ्यायचा तिचा. आणि आराम तर आज नाही केला, औषधं घेतले, आराम करावं बोललं पण नाही झाला आराम. व्हिडिओच्या नादामध्ये त्या व्हिडिओनं पागल व्हायची बारी आली. व्हिडिओ करू करू वेळ निघून जातो आणि मग काय. आणि आता थंडी असल्यामुळं दिवस पण थोडासा लहान आहे ना, त्याच्यामुळं काय दिवस पटकन माळवतो.
साडेपाचला तर लगेच अंधार, मग काय करणार. त्याच्यामुळं आता मोबाईलमधली चार्जिंग पण संपली, व्हिडिओ बनवता बनवता. आता चार्जला लावते मोबाईल. चला भेटू मग नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, घ्या काळजी.